बाळा, बरं झालं तू या संदेशाकडे दुर्लक्ष नाही केलंस. तुमच्या आयुष्यात खऱ्या सुखाची सुरुवात आता होणार आहे. हे बोल तुमचे आयुष्य बदलणार आहेत, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. हा संदेश संपण्याआधीच आनंदाच्या बातमीचा तुम्हाला कॉल येणार आहे. स्वामी माऊलींचा दिव्य अद्भुत संदेश प्राप्त होण्यासाठी, तुमचं भाग्य बदलण्यासाठी हा संदेश तुम्ही आत्ताच शेवटपर्यंत नक्कीच ऐका. मित्रांनो, तुम्हाला कधी असं वाटतं का की आता सगळं संपल्यासारखं, आपल्या आयुष्यात आपण आता काहीच करणार नाही, सगळं हरवल्यासारखं, सकाळ होते, दिवस सरतो, पण काहीच पॉझिटिव्ह घडत नाही, सारं काही विस्कटल्यासारखं वाटतं आणि जगण्यात कुठेच अर्थ उरलेला वाटत नाही? हे जर विचार ऐकून तुमच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं असेल तर एक क्षण थांबा. होय, थांबा. कारण असं वाटणारे फक्त तुम्ही एकटेच नाही आहात. असं वाटणं हेच माणूस म्हणून जिवंत असल्याचं लक्षण आहे. पण हाच क्षण तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकतो. आज मी तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुमच्या तुटलेल्या मनाला सावरतील, निसटलेल्या धाग्यांना पुन्हा एकत्र गुंफतील आणि आयुष्याकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोनच बदलून टाकतील. होय मित्रांनो, हे केवळ शब्द नाहीत तर साक्षात भगवंताचे आशीर्वाद आहेत. ते आशीर्वाद प्राप्त करायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी देवाचा लाडका असे टाईप करा. एक एक श्वास आहे, एक एक नवा सूर आहे आणि नव्याने जगण्याला प्रेरित करणारी उमेद आहे. हे विचार ऐकून विसरून जाऊ नका, तर त्याचप्रमाणे जगायला सुरुवात करा. रोज थोडं थोडं पण मनापासून, कारण हे आयुष्य फक्त तुमचं आहे आणि त्याला सुंदर करण्याचं, आकर्षक बनवण्याची जबाबदारी ही तुमचीच. चला तर मग वेळ वाया न घालवता जगण्याचा कधीच कंटाळा येऊ नये म्हणून आपण काय करायला पाहिजे, उत्साही आणि आनंददायी जीवन आपण कसं जगू, हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्यावर नक्कीच समजेल. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण सगळ्यांशी बोलतो, मित्रांशी, कुटुंबाशी, शेजाऱ्यांशी, पण सगळ्यात महत्त्वाच्या माणसाशी म्हणजे स्वतःशी आपण कधीच बोलत नाही. दररोज पाच मिनिटे स्वतःशी गप्पा मारा. मी कसा आहे, मी ठीक आहे का, मला काय करायचं आहे, आज काय नवीन शिकायचं आहे, काय चुकलं, काय सुधारायला पाहिजे. हा संवाद म्हणजे तुमची तुमच्या आत्म्याशी होणारी खरी मैत्री. होय मित्रांनो, जो स्वतःशी प्रामाणिकपणे वागतो तो इतरांशी सुद्धा तसाच राहतो आणि जगात कोणासमोरही झुकत नाही. एव्हाना त्याला तशी वेळ येतच नाही. जेव्हा आपण स्वतःशी प्रामाणिकपणे संवाद साधतो तेव्हाच पुढचं पाऊल आपण टाकू शकतो.
मित्रांनो, स्वतःवरती विश्वास ठेवा आणि प्रामाणिक राहा. भूतकाळ ही शिक्षा नसून शिकवण असते. स्वतःला माफ करणं म्हणजे कमकुवत बनणं नाही. स्वतःच्या चुका लपवणं म्हणजे स्वतःला पुन्हा एक संधी देणं, नव्याने उभं राहण्याची. कधीकधी आपण इतकी मोठी चूक करून बसतो की आयुष्य संपल्यासारखं वाटतं. पण सत्य काय आहे माहीत आहे का? आयुष्य कधीच एका चुकीने संपत नाही, तर आपण ती चूक विसरून पुढे न गेल्यामुळे संपतं. आपण अनेकदा दुसऱ्यांना माफ करतो, पण स्वतःला माफ करतो का? स्वतःची चूक, अपयश आठवत राहून आपण स्वतःला सतत दोष देत राहतो. पण स्वतःला दोष देत राहणं म्हणजे हातात तलवार घेऊन स्वतःच्या जखमांवर वार करत राहण्यासारखं आहे. होय मित्रांनो, कधीकधी आपल्याकडून चुका होतात, त्या मोठ्याही असतात, ज्या सगळ्या जगासमोर उघड होतात, पण त्या चुकांमुळे आपलं आयुष्य संपत नाही. जो स्वतःला माफ करतो तोच पुन्हा उभा राहतो आणि भगवंत त्याच्या पाठीशी असतो. सहमत असाल तर माझा देव माझा पाठीराखा असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या हारलेल्या मित्राला शेअर करा. मित्रांनो, सलमान खान सगळ्यांनाच माहीत असेल. भारतातला एक मोठा सुपरस्टार हे सर्वांना माहीतच. तुमच्यापैकी काही जण त्याचे चाहते देखील असतील, पण त्याचं आयुष्यसुद्धा कधी काळी वादग्रस्त होतं. समाजाने त्याला नाकारलं, टीका केली, त्याच्यावर न्यायालयीन खटला दाखल झाला, पण त्याने स्वतःला हारू दिलं नाही. त्याने स्वतःला माफ केलं, वाईट गोष्टी सुधारण्याचा प्रयत्न केला, आपल्यातील चांगुलपणावर विश्वास ठेवला आणि तो पुन्हा नव्याने उभा राहिला. आज तो फक्त अभिनेता नाही, तर लाखो लोकांचा आदर्श आहे. बीइंग ह्युमन सारख्या सामाजिक उपक्रमाद्वारे तो इतरांच्या जीवनात आशेचे किरण ठरत आहे. झालेल्या चुकांमध्ये अडकून राहू नका. त्या चुकांमधून काहीतरी चांगलं धडा घ्या आणि स्वतःला माफ करा, म्हणजे स्वतःवर प्रेम करा. फक्त स्वतःवर प्रेम करणारा माणूसच जग जिंकू शकतो. होय मित्रांनो, आजपासून स्वतःला एकच वचन द्या की जुन्या चुका आता इतिहास जमा झाल्या आहेत. यापुढे मी खबरदारी घेईन आणि त्याच चुका पुन्हा करणार नाही. भूतकाळात माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मी स्वतःला माफ केलं आहे आणि आजपासून यशाचा नवीन अध्याय लिहिण्यास सुरुवात करत आहे. स्वतःला माफ करणं म्हणजे भूतकाळाशी युद्ध थांबवणं आणि भविष्याशी मैत्री करणं.
होय मित्रांनो, जर सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, आपल्याकडे जे आहे त्याचं महत्त्व ओळखणं हीच समृद्धी जीवनाची खरी सुरुवात. तुमच्याकडे जे आहे त्यासाठी आभारी राहा आणि जे हवंय त्यासाठी प्रयत्न करा. एका गरीब माणसाला विचारलं की तुझ्याकडे काय आहे? तो बोलला, माझ्याकडे काही नाही, पण मला पोटभर जेवायला मिळतं, छान झोप झाली आणि माझं कुटुंब आनंदी आहे, म्हणजेच मी श्रीमंत आहे ना, आणि याबद्दल मी देवाचा आभारी सुद्धा आहे. मनुष्याचा हाच दृष्टिकोन आयुष्य बदलतो. आपल्याकडे किती आहे त्यापेक्षा जे आहे त्यामध्ये आपण किती समाधानी आहोत हे यशाचं खरं मोजमाप असतं. जेव्हा कधी असं वाटतं आयुष्यात काहीच चांगलं घडत नाही, तेव्हा डोळे मिटा आणि स्वतःला आठवा की दररोज कितीतरी चांगल्या गोष्टी न सांगता आपल्या वाट्याला येतात. होय, त्यासाठी भगवंताचे धन्यवाद माना. कारण ज्या मनातून कृतज्ञता असते तिथे नाराजी टिकत नाही आणि अशा मनात यश आपोआप नांदतं आणि तेही कायमचं. होय मित्रांनो, स्वतःवरती विश्वास ठेवा. विश्वास असेल तर भगवंताची साथ कायम मिळत असते. सहमत असाल तर माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळते, ब्रह्मांडाची शक्ती आपल्याला प्राप्त होते, ते फक्त आणि फक्त स्वामींच्या मार्गदर्शनाने. त्यामुळे तुम्ही स्वामींचे नामस्मरण करा, ध्यान करा. जर तुम्ही स्वामी महाराजांशी एकरूप असाल, स्वामींची भक्ती करत असाल, नामस्मरण करत असाल तर सर्व काही तुम्हाला प्राप्त होणार, कारण स्वामींसाठी अशक्य असे काहीच नाही. आपण खूप काळापासून झाडापासून, आकाशापासून, मोकळ्या हवेपासून, पावसापासून दूर गेलोय. मोबाईल आणि सोशल मीडियामध्ये सुख शोधायला लागलो, पण खरं समाधान हे मोबाईल, लॅपटॉपमध्ये नाही तर निसर्गाच्या सानिध्यात आहे. एखादा नुसता झाडाखाली बसून तर बघा, ते सगळं सांगेल तुम्हाला. निसर्ग प्रश्न विचारत नाही पण उत्तर देतं. जेव्हा तुम्ही निसर्गात हरवतात तेव्हा. त्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात राहा, ध्यान करा, मेडिटेशन करा, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. आजचा हा भक्तिमय संदेश आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमीत कमी दहा जणांना शेअर करा, कारण चॅनल सबस्क्राईब करायला, शेअर करायला पैसे लागत नाही, ते निःशुल्क फ्री आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.